नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या SP tasty vlog चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल खमंग चिवडा. चला तर मग सुरुवात करूया. पहिले तर आपण शेंगदाणे असे फ्राय करून घेऊ. त्यांना असे छान खरपूस तळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण यात डाळवं घालणार आहोत. साधारण मी एक वाटी हे डाळवं घेतलेलं आहे त्याच्यासाठी. यालाही आपण असं फ्राय करून घेऊया. त्याचं तेल अगदी छान असं निथरलं पाहिजे असं त्याला फ्राय करायचं. शेंगदाणे आणि डाळवं झालं. आता यात आपण घालणार आहोत खोबऱ्याचे काप. त्यांनाही फ्राय करून घ्यायचं. थोडंसं लालसरच फ्राय करायचं, त्याच्याशिवाय चिवडा छान लागणार नाही. खोबरंही झालं आहे आता, तेही आपण काढून घेऊयात. आता आपण इथे खोबरं, डाळवं आणि शेंगदाणे झालेत. आपण थोडे काजू फ्राय करून घेऊयात. यांनाही असंच हलकं लाल फ्राय करायचं. बघू शकता तुम्ही, असे थोडेसे लालसर फ्राय करून घ्यायचे त्यांना. तेही आपण आता काढून घेतलेत. तर आता इथे मम्मी ते लसूण फ्राय करण्यासाठी कुटत आहेत. तर मम्मीने ते सालसोबतच कुटले आहेत, त्याच्याने अगदी छान चव लागते आणि असं वासही छान येतो, मस्त सुगंध येतो चिवड्याचा. तर आपण ते लसूणही आता फ्राय करून घेऊयात. ते सालसोबतच टाकले तर एकदम छान लागतील. त्यांना फक्त जळू देऊ नका, थोडंसं लालसर फ्राय करा फक्त. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा, जास्त हाय नाही करायचा आणि जास्त लो सुद्धा नाही करायचा. आता आपण त्याच्यात उभे चिरलेले कांदे आणि मिरच्यांचे काप घालून घेऊया. कांदे जरा जास्तच घालायचे. यांना थोडा फ्राय व्हायला टाइम लागतो.
यांना मस्त असं छान फ्राय करून घ्यायचं, नाही तर त्यांचा कच्चापणा राहतो. असं ब्राऊन करून घ्यायचं त्यांना. बघू शकता तुम्ही, त्यांना शिजायला खूप असा टाइम लागतोय. तोपर्यंत मी इथे आता मुरमुरे चाळून घेते. तर हे साधारण 1 किलोचे चिवडा बनवत आहे मी. तर तुम्ही थोडा सध्या पसारा बघू शकतात घरात. हे आमचं देवघर आहे. घराला पेंट करणं चालू आहे म्हणून थोडं घरात पसारा झाला आहे. तर मी आता इथं मुरमुरे गाळून घेते. तोपर्यंत कांदेही फ्राय झालेत, तुम्ही बघू शकता. आता याच्यात आपण मक्का पापडी घालून घेतोय. तेही असे छान फुलून आल्यावरती की त्याला काढून घ्यायचं. मक्का पापडी झाल्यानंतर आता आपण याच्यात कढीपत्ता घालून घेतोय. कढीपत्ताही झाला की आपण जेवढं सगळं तळलंय ते मुरमुऱ्यांमध्ये घालून घ्यायचं. हा जवळपास 1 किलो मुरमुऱ्यांसाठी मी चिवडा मसाला घेतलाय. 2 चमचे हळद आणि 2 चमचे चटणी घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. आणि मीठ जरा बेताचच घालायचं, कारण मसाल्यांमध्ये मीठ असतं. आता आपण तेही तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ते छान फ्राय झालं. त्याला फक्त जाळायचं नाही हं, फक्त भाजायचं आहे त्याला तेलात. आणि ते आता मसाले आपण मुरमुऱ्यात टाकून घेऊयात. मुरमुरे करायला अगदी एकदम सोपे आहेत. हा दिवाळीचा फराळ एकदम खमंग छान असं खूप छान लागतो. तर आपण ते आता मसाले जे तळून घेतलेत त्याला छान असं मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला मागून हा थोडासा डिस्टर्ब करणारा आवाज येत असेल, ते इथं फटाके फोडणं चालू आहे म्हणून येतोय तो डिस्टर्ब करणारा आवाज. आमच्याकडे दिवाळी थोडी लवकर चालू होते. आता हे तेल थोडं कडकडीत करायला ठेवलंय, तोपर्यंत आपण मुरमुऱ्यांमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ कमीच टाका. आणि आता हे गरम केलेलं तेल, थोडंसं तेल लागलेलं असतं कढाईला, प्लस त्याचा मसाला पण लागलेला होता, तर मम्मीने ते असं स्वच्छ करून घेतलंय सगळं मुरमुऱ्यांना लावून, सगळं पुसून घेतलंय ते. आणि हा अर्धा किलोचा फरसाण आणलेला होता मी, तर हा फरसाण पण टाकून घेऊया आपण त्याच्यात आणि एकदा परत पुन्हा मिक्स करून घेऊया. तो एकजीव होईपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं, नाही तर खाली मुरमुऱ्यांना मसाला लागत नाहीत. आता हे साखर पावडर आणि लिंबू पावडर हे दोघं आहेत. साखर आम्ही पिसून घेतली होती आणि त्याच्यातच थोडीशी चिमूटभर लिंबू पावडर टाकली होती, तर त्याला मस्त दळून घेऊन आम्ही तेही मिक्स केलंय. त्याच्याने थोडा आंबट गोडपणा येतो आणि चिवडा खायला छान लागतो. तर आपला हा असा खमंग चिवडा तयार झाला आहे. तर दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चिवडा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. या फराळाला लाईक, शेअर, सबस्क्राईब.